नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. दिवाळीच्या सुट्ट्यांचा फायदा घेत पिंपरी जिल्हा परिषद शाळेमध्ये शासकीय नोंदीमध्ये फेरफार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अज्ञात व्यक्तींनी शाळेचं कुलूप तोडून आत प्रवेश करून विद्यार्थ्यांच्या जातीच्या नोंदीत मराठाऐवजी कुणबी मराठा असा बदल केल्याचं उघड झालंय. शाळा पुन्हा सुरू झाल्यावर हा प्रकार उघड झाला. मुख्याध्यापक प्रकाश नजन यांनी तात्काळ वरिष्ठांना कळवून गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक औदुंबर मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून नोंदीचे फॉरेन्सिक परीक्षण करण्यात येणार आहे. शिक्षण विभागाने हा प्रकार आरक्षण आणि जात प्रमाणपत्राशी निगडीत गंभीर गुन्हा असल्याचं सांगितलंय. शिक्षण मंदिरात फेरफारीचा डाग. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. SURYA WARTA NEWS, प्रकाश सातपुते, छत्रपती संभाजीनगर.